मेळघाट मेळ घाट भाग 2. दिवसभर सामाजिक कार्य करणाऱ्या केंद्रांना भेटी देऊन आम्ही आमचं बस्तान कोलकासमधल्या टुमदार दिसणाऱ्या फॉरेस्ट रेस्ट हाऊसमध्ये नेऊन बसवलं. सिपना नदीच्या एका सुंदरशा वळणावर उंच जागी हे रेस्ट हाऊस आहे. इथून दिसणारा नदीचा वळणदार प्रवाह आणि सूर्योदय ही दोन्ही दृश्य अप्रतिम आहेत. आता माजी पंतप्रधान इंदिरा गांधी जिथे राहून गेल्या त्या जागेत आम्ही राहतोय म्हटल्यावर आमची चैनच होणार असं गृहीत धरलेल्या आम्हाला एक एक झटके बसत गेले. विजेचं भारनियमन तर होतंच, पण मोटार बंद पडल्याने कोणत्याही नळाला पाणी नव्हतं. आता अशा प्रकारच्या पाण्याच्या तुटवड्याची आम्हा मुंबईकरांना काय कल्पना असणार, पण कसं बसं निभावून नेलं. रात्री निजानीत झाली, लगेचच विजेचं भारनियमन सुरू झालं. प्रवासात खायला लागतील म्हणून आम्ही बरोबर घेतलेल्या खमंग खाद्यपदार्थांचा वास बंगल्यातल्या मूषक रहिवाशांना लागला. मग काय, सर्व खोल्यांमध्ये त्यांची दिवाळी सुरू झाली. ज्या दोघींना त्यांची प्रचंड भीती आणि किळस, त्यांच्या खोलीत तर त्यांनी अक्षरशः हैदोस घातला, कारण सगळे खाद्यपदार्थ त्यांच्याच खोलीत होते. नशिबाने वाचलेले थोडे पदार्थ ठेवून बाकी सगळे सकाळी आम्हाला निसर्गार्पण करावे लागले. याही परिस्थितीत आम्ही विविध आणि विचित्र वयोगटाचे आणि पार्श्वभूमीचे 5 सहल भिडू. सुनीती वयवर्ष 69, फ्रँकलिन 62, राजश्री 58, मी 47 आणि क्षिप्रा 35 एकदम मजेत आणि कमालीच्या आनंदात होतो. त्या दिवशी संध्याकाळी आम्हाला पिली गावात आदिवासींचे नृत्य बघायला जायचं होतं. गावात दुर्गोत्सव चालू होता. दोन्ही गावातील चमूंनी आम्हाला त्यांच्या झिंग आणणाऱ्या घुंगूर, चिपळ्या, ढोलावरच्या बोलांच्या तालात ओढून नेलं. कोरकू आणि गोंड आदिवासींची नृत्य होती ती. मी तर साहजिकच थिरकत होते, पण हो नाही करत 69 वर्षाची सुनीती आणि तिची 35 वर्षाची क्षिप्रा यांनीही रिंगणात उतरून फेर धरला. मग राजश्रीलाही दोन पावलं टाकायचा मोह आवरता आला नाही. आमच्यातला एकुलता एक पुरुष फ्रँकलिन मात्र या साहसाच्या नादी लागला नाही. मेळघाटात फिरायला येताना दोन उद्देश होते. एक म्हणजे कुपोषणासाठी आणि दुर्गमतेसाठी प्रसिद्ध असलेल्या मेळघाटात चाललेली जेवढी जमतील तेवढी सामाजिक कार्य बघणं, आणि दुसरं म्हणजे सातपुड्यातील हे जंगल जितक्या जवळून आणि मोकळेपणाने अनुभवता येईल ते पाहणं. मेळघाटचं जंगल हे एकाच प्रकारचं आहे. ब्रिटिशांच्या काळापासून करण्यात आलेली सागाची पद्धतशीर लागवड आणि इतर झाडांची कत्तल, त्यामुळे बाह्य जंगलात फक्त सागाचंच साम्राज्य दिसतं.
कोरकू भाषेत सिपना म्हणजे साग आणि म्हणूनच या नदीचं नाव सिपना. जंगलातील आमची पहिली भटकंती पायी होती आणि ती भोला नावाच्या अत्यंत तल्लख अशा गाईडबरोबर होती. निघाल्या निघाल्याच धनेशाच्या म्हणजे हॉर्नबिलच्या आवाजाने माझे कान टवकारले गेले. भोला त्याचा माग काढत निघाला आणि लक्षात आलं की एक दोन नाही तर चांगले 4-5 काळे पांढरे धनेश आहेत. त्यांची पुढे पुढे जाणारी पकडापकडी बघत आम्ही पुढे निघालो. नदीच्या काठावर येईपर्यंत आम्हाला पल्लवपुच्छ कोतवाल म्हणजे रॅकेटेल ड्रॉंगो, टकाचोर म्हणजे रुफस ट्रिपाय, हळद्या म्हणजे ओरिओल यांचंही दर्शन झालं. पुढे गुडघाभर पाण्यातून नदी पार करावी लागणार होती. मग त्या गुळगुळीत निसरड्या गोट्यांवरून तोल सांभाळत हे दिव्य पार पाडलं. तेवढ्यात लक्ष गेलं ते पात्राच्या काठाशी असलेल्या वाळक्या फांदीवर बसलेल्या खंड्या पक्षाकडे. त्यांनी आपलं सावध चोचीत पकडून झटके देत खायला सुरुवात केली होती. सकाळच्या कोवळ्या उन्हात त्याच्या पंखावरची ती चकाकी, मासा चोचीत धरून त्याला मारून खाण्याची त्याची लगबग आणि नंतर पोट भरल्यावर दिमाखात आजूबाजूला नजर फिरवणं, सगळंच लई भारी. हवेतला गारवा कमी व्हायला लागला तशी फुलपाखरांची शाळा भरायला लागली. त्यातली बॅरोनेट जातीची फुलपाखरं तर आमचे वाटाडे असल्यासारखे आमच्या पुढे पुढे धावत होती. दोन प्रकारचे सुतार पक्षी, माझ्यासाठी पर्वणी ठरलेला शिलिंद्री म्हणजे इंडियन नटहॅच हे या ट्रेलचे काही खास क्षण. ट्रेल संपणार होती एका हमरस्त्यावर, जिथे आमची ट्रॅव्हलर वाट बघत असणार होती. ऊन चढत चाललं होतं. ज्येष्ठ मंडळींना थकवा जाणवायला लागलेला असतानाच आम्ही हमरस्त्यावर पोचलो. आता हुश्य म्हणून गाडीत बसावं म्हटलं, पण लक्षात आलं की आपली गाडी नव्हतीच तिथं. आता आली का पंचायत? नेटवर्क मिळण्याची काही शक्यता नव्हती. घोळ झाला होता सुरू. म्हटलं ठीक आहे, थोडा वेळ वाट बघू, एखाद्या येणाऱ्या वाहनाबरोबरच सेमाडोहला जाऊ असं म्हणेस तोवर अर्ध्या एक तासाच्या प्रतीक्षेनंतर ट्रॅव्हलर तिथे दाखल झाली आणि परत एकदाचा मेळ जमला. गाडीत बसल्यावर आम्हाला आठवडी बाजाराविषयी समजलं. हरिसाल गावचा आठवडी बाजार आजच होता आणि आम्हाला एक तास तिथे घालवता येणं शक्य होतं. मग सकाळी भरपेट झालेल्या नाश्त्याच्या शिदोरीवर भरोसा ठेवत दुपारच्या जेवणाला चाट मारून आम्ही ऐन दुपारी बाजारात दाखल झालो. मस्त रंगीबेरंगी प्लास्टिकची पालं लावलेली अनेक बहुविध उपयोगी वस्तूंची दुकानं यांनी बाजार फुलला होता. चकाकणाऱ्या चांदीच्या खास मेळघाटी दागिन्यांच्या दुकानांकडे आमची पावलं न वळती तरच नवल. पण नंतर ते ठसठशीत दागिने घेण्याची आपली ऐपत नाही हे ओळखून अंगठी म्हणून वापरता येणारी जोडवी, नाजूकसे पैंजण घेऊन आम्ही मोकळे झालो. जेवणाचा थांबा चुकवून दुपारच्या जंगल सफारीला जायचा बेत होता.
आमचा जंगल गाईड भोला आम्हाला हरिसाललाच भेटणं अपेक्षित होतं, पण निरोप असा मिळाला की तो कोलकासच्या रेस्ट हाऊसवर आम्हाला भेटणार आहे. <laughs> आता भौगोलिक रचना अशी की पूर्वेकडे कोलकास, त्याच्या पश्चिमेला उतावळीचा दवाखाना आणि त्याच्याही पश्चिमेला हरिसाल. मूळ योजनेनुसार आम्ही हरिसालचा बाजार फिरून त्याच दिशेला असलेल्या जंगलात भटकंती करायची, नंतर वाटेत उतावळीच्या दवाखान्याच्या कॅन्टीनमध्ये खिचडी कढी खाऊन रेस्ट हाऊसला परतायचं असं ठरलं होतं. पण भोलाला घेण्यासाठी आम्ही रेस्ट हाऊसला गेलो तर निरोप मिळाला की भोला सेमाडोहच्या गेटवर भेटणार आहे म्हणून. <laughs> तुम्हाला लक्षात आलं असेलच की आता परत एकदा घोळ सुरू होतोय, पण तो आपण बघूया पुढच्या भागात.